आपण आता आहोत सासवड येथे. तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध जॉकी अनिकेत आहेत आपल्या समवेत आणि त्यांचा एक दोन दिवसापूर्वी अपघात झाला होता. अ, तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेजही पाहिले. त्यानंतर मी सासवडला जात असताना अ, त्यांची विचारपूस केली पहिलवान राहुल जगताप यांच्याकडे, तर त्यांनी सांगितलं की सासवड या ठिकाणी एका खाजगी दवाखान्यामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. तर त्यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे. त्यांची आत्ता परिस्थिती काय, त्यांना किती प्रमाणावरती दुखापत झाली आणि त्यांना मदतीची कशा पद्धतीने आवश्यकता आहे, हे सगळं आपण ह्या मुलाखतीतनं त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. अ, अनिकेत दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, तुमचं न नाव पूर्ण सांगा पहिल्यांदा आणि गाव कुठलं आहे रे?
अनिकेत विजय धायगुडे. आहिरे.
वय किती आहे?
वय आत्ता सव्वीस आहे.
सव्वीस आहे. बरं, काय कशा प पद्धतीने अपघात झाला आणि कुठल्या मैदानात झाला?
पाच तारखेला टेकवडी इथं मैदान होतं आदत बैलचं.
बरं
त्या मैदानात सेमीफायनल पाच नंबर सेमीत अपघात झाला.
बरं बरं आणि किती वाज किती वाजण्याच्या दरम्यान झाला होता साधारणतः?
तीन सव्वा तीनच्या दरम्यान झाला होता.
बरं, आणि अपघात झाल्यानंतर तिथं तुम्हाला कशा पद्धतीने अ, तातडीनं तुम्हाला उपचारासाठी हलवण्यात आलं होतं का?
तिथं मैदानाची ॲम्ब्युलन्स होते.
हां.
मैदानाच्या ॲम्ब्युलन्समध्ये सासवड ग्रामीण रुग्णालयात आणलं.
हं.
तिथून त्यांनी सांगितलं की इथं काय होणार नाही, पुण्याला न्यावं लागेल.
बरं बरं.
पुण्याला न्यावं लागेल तर तिथून पुण्याला निघालो होतो की आमचे मित्रच आहेत राहुल जगताप, त्यांचा फोन आला की त्याला काय पुण्याला नेऊ नका, आपण इथं सासवडमध्ये ते ट्रीटमेंट घेऊ खाजगी दवाखान्यात.
हं. हं. बरं बरं, खाजगी काय अ, ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यावेळेस ते तिथं काय तपासणी वगैरे करण्यात आले का?
हां, तपासणी केली तर ते बोलले इथं काय ऑपरेशन होणार नाही, ऑपरेशनच करावं लागेल.
बरं, त्यानंतर मग राहुलदादांनी तुम्हाला खाजगी दवाखान्यात दाखल केलं.
हां
राहुलदादा तिथून मैदानातनं तुमच्याकडे लगेच इकडंच?
हां, राहुलदादांनी फोन करून सांगितलं पोरांना की त्याला तिकडं काय नेऊ नका, तुम्ही इथं खाजगी दवाखान्यामध्ये त्याला ॲडमिट करा, मी संध्याकाळी येतो आहेच.
बरं, खाजगी दवा बरं, आणि खाजगी दवाखान्यामध्ये ॲडमिट केल्यानंतरनं अ, काय करण्यात आलं पहिलं?
पहिल्यांदा ॲडमिट केलं आहे, तीन दिवस तर काय ऑपरेशन होऊ शकत नाही म्हणले होते डॉक्टर, पण तीन तिसऱ्या दिवशी ऑपरेशन केले.
बरं बरं बरं, काय निदान झालं, काय झालं अपघातामध्ये, कशी दुखापत झालेली?
हा अपघातामध्ये मांडीचं हाड मोडलं होतं
बरं, कुठल्या साईडचं?
उजव्या साईडचं.
उजव्या साईडचं. मग आणि त्यानंतरने त्याच्यावरती कशा पद्धतीनं उपचार करण्यात आले?
आत्ता ऑपरेशन केलं आहेच.
कधी झालं ऑपरेशन?
ऑपरेशन बुधवारी झाले.
बुधवारी झाले. आता हे सगळा ऑपरेशन असेल किंवा हा सगळा हॉस्पिटलचा खर्च आहे, कशा पद्धतीने करण्यात आला काय?
हा खर्च हॉस्पिटलच्या आपले काय ते म्हणतात महात्मा फुले कोणती तरी योजना आहे त्यामध्ये बसवून दिले.
हं.
बाबा असतील, राहुलदादा असतील, त्यांनी काय केलं मॅनेजमेंट मला पण नाही जास्त माहिती आहे, पण त्यांनी करून दिले.
हं. बरं, आता दा- डॉक्टरांनी किती महिने विश्रांती घ्यायला लावलेली?
डॉक्टरांना वर्षभर तर सांगितलं आहेच की काय करता येणार नाही जास्त.
बरं, काय करता येणार नाही. बरं, आता काय तुला आर्थिक मदतीची आवश्यकता आहे का?
हां
मित्रांनो, आपण या मुलाखतीमध्ये पुढं ठा अ, जे टायटल आहे त्याच्यामध्ये अ, अनिकेतचा नंबर देणार आहोत. तर त्याला अ, फोनपे गुगल पे सगळं आहे का त्याच्यावरती चालू?
आहे.
फोनपे गुगल पे आहे. अ, त्याला मदत करा ज्या त्या ज्याच्या पद्धतीने पद्धतीने. आणि आता इथं अनिकेतच्या आई पण आहेत, अं, ताई, तुमचं नाव?
सुनीता विजय धायगुडे.
बरं, काय अ, सांगाल, कधीपासून आहे अनिकेत ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे?
रविवारपासून.
बरं बरं, तुम्ही काय करता गृहिणी?
मी काय घरकाम करते.
बरं बरं, आता काय अजून अ, घरी कोण कोण असतं कमवणारं काय?
कोण नाही कमावणारं, मालक रोज करून खातो आम्ही.
बरं बरं, आणि अनिकेतचे वडील घरी असतात का?
घरी असतात.
बरं, हातावरचंच पोट आहे तुमचं?
हातावरचंच पोट आहे.
बरं, शेती वगैरे?
शेती नाही.
बरं बरं, काय आता त्याचे अं, बघितली परिस्थिती, ऑपरेशन झालेलं आहे, डॉक्टरांनी पण आराम करायला सांगितलेला आहे, तर काय तुम्हाला कशा पद्धतीने इथं सहकार्य केलं इतर लोकांनी?
आम्हाला चांगलं सहकार्य केलं इथल्या लोकांनी.
कोणी कोणी सहकार्य केलं?
हे राहुल जगताप आहेत त्यांनी आणि ह्यांनी
हां हां,
सागर जगताप.
सागर जगताप यांनी.
चालते, धन्यवाद ताई.
हां.
मित्रांनो, अं, अनिकेतशी बोललो, अनिकेतच्या आईंशी बोललो. आता आपण ज्या पद्धतीने हॉस्पिटलमध्ये अं, त्यांना मदत अं, योजनेतनं बसवून देण्यासाठी करण्यात आलेली आहे, पण मात्र आता तो घरीच राहणार आहे बरेच दिवस, त्याच्यामुळे त्याला ही आर्थिक मदतीची गरज आहे. त्याच्यामुळे त्याचा नंबर आपण फोनपे गुगल पे देणार आहे. अं, सढळ हाताने मदत करा सगळ्यांनी. आपल्याचं नाव काय दादा?
सागर जगताप, सागर सुभाष जगताप.
बरं, काय परिस्थिती होती त्यांना ज्यावेळेस ॲक्सिडेंट झाल्यानंतर इथं आणलं होतं त्यावेळेस?
पेशंटला जेव्हा आपल्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा दाखल केलं त्यावेळी पेशंटच्या नातेवाईकांनी राहुल जगताप हे माझ्याकडे आले की आपल्याला पेशंटची परिस्थिती खूप अत्यंत गरीब हालाकीची परिस्थिती आहे, त्यामुळे त्यांच्याकडं म्हणजे हॉस्पिटलचा जो खर्च आहे, येणारा खर्च, तो त्यांच्याकडं एकही रुपया न नसणारी अशी परिस्थिती आज त्यांच्याकडे असल्यामुळे ते माझ्याकडे आले.
हं. हं.
त्यानंतर आपली जी महाराष्ट्र शासनाची योजना आहे, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत जन आरोग्य योजना, याच्यामध्ये आपण त्या पेशंटचे डॉक्युमेंट घेऊन आपण योजनेमध्ये त्यांना लाभ दिलेला आहे. याच्यामध्ये की अशा पेशंटला आपल्या महाराष्ट्रामध्ये जे पण पेशंट असतील गरीब गोरगरीब, त्या पेशंटला आपण या योजनेमध्ये आपण तेराशे छप्पन आजार आहेत त्याच्यामध्ये आपण बसवून देतो याच्यामध्ये.
बरोबर. बस म्हणजे आणि त्या पद्धतीने सगळी पूर्तता झाली, अ, शस्त्रक्रिया पण पार पडली.
हां, शस्त्रक्रिया वगैरे यांची पार पडलेली. पेशंट आता पेशंटची कंडिशन खूप चांगली आहे. आपण याच्यामध्ये त्यांना दोन टाईम जेवण वगैरे योजनेतून फ्रीमध्ये देतो आपण त्यांना.
बरं बरं.
त्याच्यानंतर हॉस्पिटल जो काही खर्च आहे तो आपण याच्यामध्ये त्यांना करून देतो.
हं, हं. मात्र आता त्यांच्या कुटुंबावरती आता ते घरी असल्यामुळं त्यांचं बी आर्थिक सगळं कोलमडणार आहे.
हां, हो, म्हणजे आपल्या महाराष्ट्र शासनाची जी गव्हर्नमेंटच्या जी योजना आपल्या आहे त्या त्या या अशाच गरीब लोकांसाठीच आपण हे केलेलं आहे.
हं.
त्यांनी हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर आपण त्यांना या योजनेचा लाभ दिलेला आहे.
मित्रांनो, आता आपण अ, शेवट करूया मुलाखतीचा. अ, योग्य वेळेमध्ये उपचार मिळाले. तालुका अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे अ, सर्व अ, सदस्य, अध्यक्ष असतील, सदस्य असतील, यांनी अ, वेळेत सगळं नियोजन केलं. आणि त्याचबरोबर अ, प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलदादा जगताप असतील, लक्ष दिलं, या अपघाताकडे लक्ष दिलं. त्यामुळे अ, अनिकेतला योग्य वेळेमध्ये उपचार मिळाले, योग्य शस्त्रक्रिया झाली. मात्र ती शस्त्रक्रिया जरी झाली असेल तरी तो आता घरी बसून आहे, घरामध्ये एकटाच तो कमवत आहे, त्यामुळे त्याला आर्थिक मदतीची गरज भासणार आहे. कमीत कमी तीन चार महिने तरी तो सध्याच्या कंडिशनला काही काम करू शकणार नाही. त्यामुळे सढळ हाताने मदत करा. धन्यवाद.